आदर्श गाव करण्यासाठी काय करावं लागतं, आदर्श गाव हे कसं बनवता येतं, ही माहिती आम्ही इथून मिळवली आणि ती माहिती मिळवून आदर्श गाव बनवण्यासाठी कशी धडपड करावी लागेल त्या पद्धतीनं आम्ही प्रयत्न सुरू करतो आहोत. मित्रांनो, आपण बघू शकता माननीय पोपटराव पवार यांनी कशा पद्धतीने त्यांच्या गावाचा विकास केलेला आहे. लोकवर्गणीतून, लोकसहभागातून आणि लोकांच्या मेहनतीतून, लोकांच्या एकत्रीकरणातून त्यांनी हे मोठं साम्राज्य उभं केलेलं आहे. पिढ्यानपिढ्या चालू असलेलं हे भिकारचोट राजकारण बाजूला ठेवून गावासाठी काहीतरी करता येणं, आदर्श गाव बनवणं, त्या अनुषंगाने आज या हिवरे बाजार गावाला माननीय पोपटराव पवार यांच्या गावाला आम्ही भेट दिली आणि इथून काहीतरी आदर्श घेऊन आम्ही आमचं गाव आदर्श बनवू हा संकल्प आज आम्ही करतो आहोत. सर्व गावकरी या योजनेमध्ये, या कामामध्ये आम्हाला पूर्ण मनाने, पूर्ण साथीने, पूर्ण शक्तीने सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो आणि कामाला सुरुवात करतो.